Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
आदर्श ग्रुप ग्रामपंचायत कुंडेवहाळ अंतर्गत येणाऱ्या बंबावी बॉम्बेपाडा येथे आज दिनांक आठ ऑक्टोबर रोजी सकाळी सातच्या सुमारास अठरा वर्षांच्या शाळकरी मुलगा रितेश जयदास मुंडकर यांचा रेल्वेने धडक दिल्याने अपघाती मृत्यू झाल्याने समस्त गावकऱ्यांनी हळहळ व्यक्त करत रेल्वेच्या व कॉन्ट्रॅक्टरच्या निष्काळजीपणामुळे शाळकरी मुलाचा मृत्यू झाल्याचे सांगितले. तसेच रेल्वे प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे गेले दोन वर्षापासून पर्यायी मार्ग नसल्याने नागरिकांना पटरीवरून ये जा करावे लागत असल्याने हा अपघात घडला असल्याचे सांगत रेल्वे प्रशासन व कॉन्ट्रॅक्टदार टाटा आणि संबंधित स्थानिक कॉन्ट्रॅक्टर टीआयपी एल जबाबदार असल्याचे नागरिकांनी संताप व्यक्त करत पर्यायी मार्ग व नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.
नाव प्रमोद परशुराम पाटील, अ, बंबावीपाडा. आज सकाळी रितेश अ, जयदास मुंडकर हा विद्यार्थी अ, कॉलेजला जात असताना रेल्वे क्रॉसिंग करत असताना त्याचा रेल्वेमध्ये अपघात झालेला आहे.
अ, अपघात होण्याचं कारण काय?
अपघात होण्याचं कारण एकच आहे की जेव्हा रेल्वेचं काम कॉन्ट्रॅक्ट चालू केलं, त्यांनी आम्हाला एक पर्यायी मार्ग दिला, पण तो दोन वर्षापासून अपूर्ण आहे. बऱ्याच आम्ही मागण्या केल्या, रेल्वे अधिकारी, सिडको अधिकारी, पोलीस स्टेशन, कोणीही आमच्याकडं दाद दिलेली नाही याच्याबद्दल. कित्येक वेळा आम्ही हे काम बंद केलं, पण इथे कॉन्ट्रॅक्टर येऊन फक्त आश्वासनं देतात की आज करू, उद्या करू, पण आजही ते काम अपूर्ण आहे हे तुम्ही बघितलं असेल. आणि याला सर्वस्व जबाबदारी इथला कॉन्ट्रॅक्टर टाटा आणि T I P L. Railway, Tata, T I P L, ग्रामपंचायत यांनी यांच्या चुकीमुळं आज जो रितेश मुंडकर याचा मृत्यू झालाय, त्याला नुकसान भरपाई द्यावी व आम्हाला पर्यायी मार्ग आमचा लवकरात लवकर सुरू करून द्यावा. तोपर्यंत आम्ही हा जो काम बंद केलाय तो काम चालू करून देणार नाही.
चालू झालाय ना, त्याच्या अगोदर आम्ही कितीक वेळा इथं त्यांचं रस्त्याचं काम बंद करायला आलेलो, तरी ते कसं सांगतात आज करू उद्या करू, भराव टाकू दे, खरी टाकू दे, नंतर आम्ही तुमची सुविधा करू.
हां.
आमची काही सुविधा इथं झालेली काहीच नाही. आम्ही कित्येक वेळा आलो का आमची काय जाण्या येण्याची सुविधा, इथं ब्रिज बांधा, खालून रस्ता करा. इथं पावसाली पाऊस पडला तर पाणी भरपूर भरतं पुलाखाली, ब्रिज खाली. ते आमची यायची जास्त पाऊस जर पडला तर रिक्षा त्या बाजूच्या त्या बाजूला थांबतात आणि या बाजूच्या या बाजूला थांबतात. येण्या जाण्याचा पण रस्ता राहिलेला नाही आमच्या गावात इथं. तर आता आज मुला इतका गवात झाला, मुला आज ह्यो शाळेत मुलगा गेला, आज बारावीचा मुलगा आहे, अठरा वर्षाचा मुलगा आहे तो, आता गेला. हे गवतावर उभा राहिला तो गवत फुल झालाय, ते गवतामुळं त्याला ट्रेन आलेली काय दिसली नाही, ते आज त्याचा अपघात झालेला आहे. रितेश म्हणून मुलगा आहे त्याचा. तर ते आमचा म्हणजे सकाळ ते सात साडेसात, सात ते साडेसातच्या दरम्यान झाले.
अ, किती वाजता अपघात झाला आहे? अपघातात अपघातात त्याची परिस्थिती कशी आहे?
त्याचा एक म्हणजे गंभीर परिस्थिती, तो मृत्यूच झाला ना त्याचा डायरेक्ट इथंच. मोठा पोरगा आहे अठरा वर्षाचा. आता कित्येक पोरं गावातली सर्वच पोरं सातला, साडेसातला, आठला, सहाला कित्येक पोरं शाळेत जातात. त्यांची सुविधा काहीतरी झालीच पाहिजे ना. आज नाही झाली, उद्या नाही झाली, कधी होणार? एका मगाशी एका असंच करत राहायचं आम्ही.
मग यासाठी सर्वस्वी जबाबदार कोण आहे?
रेल्वेवाल्याचा तर हे सगळी हे काम बंद करा, काम बंद करा.
राम.
तो साहेब यायचा आहे, यो साहेब यायचा आहे, पुण्याचा साहेब आहे खरीवाला, तो कॉन्ट्रॅक्टर आहे इथला, असं आम्हाला सांगतात इथले कामदार. तो इथं कामदार येत नाही, तो कधी येते आम्हाला माहीत नाही. आम्ही येतो त्यांना भेटायला, का यो साहेब कधी भेटेल, तो साहेब भेटेल, पण असं आम्हाला ते कामदार पण सांगू शकत सांगत नाही आल्यावर का व्यवस्थित का यो आताच या तुम्ही, तो साहेब येईल, यो साहेब येईल, असं सांगत नाही आम्हाला कॉन्ट्रॅक्टदार.
किती वर्षापासून तुमची फसवणूक करतात?
आता दोन वर्षापासून नाही आहे, दोन वर्षापासून. आम्ही कित्येक वेळा बाई माणसं येऊन इथं उभ्या राहतो, चार पाच, पण आम्हाला काय नीट व्यवस्थित.
आता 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 तुमची मागणी काय असेल या मुलाबद्दल?
आता मागणी म्हणजे आता त्याचा तर आता यो झालायच, पण आता दुसरी मुलं पण शाळेत जातात ना, मग त्यांची सुविधा काहीतरी का इथून आम्हाला वरून ब्रिज जर झाला तर चांगलीच गोष्ट आहे. इथून असं जिना करून वरून जर झाला ना ब्रिज तर आम्हाला चांगलीच गोष्ट आहे. न नसल होत तर आम्हाला निदान इथून असं यो कर
खालून तो पण पायऱ्या
खालून पण लोक.
खालून साईटून कुस केला पाहिजे, नऊ फुटी उंची वरवली पाहिजे, त्याच्यात लाईट पाहिजे.
बनवल्या ना, त्या पण व्यवस्थित नाही बनवल्या, त्या पण रोड चांगला बनवून.
उद्या एक पोरगा लवकर सकाळी सहा वाजता शाळेत जाते तर तर सहा वाजता पण अंधार असतंय. एखादी रात्र झाली, एकटी बाई आमची पनवेलला जाते, ती कशी ते ब्रिज खालशी येईल? भीतीचा योग आहे. तिथं डंपर किती थांबतात पार्किंगला वगैरे. इथं भारतीय लोक आहेत, त्यांची डंपरा गावात गाडी नाही लावायला जागा, तिथं लावतात. एकटे बाईला येण्याची भीतीच आहे. सहा वाजता लहान लहान पोरं शाळेत जातात, त्यांना पण भीतीच आहे. असं आहे ना.
हं.
आम्हाला याचा काहीतरी पर्याय मार्ग झाला पाहिजे, तेव्हा आम्ही यो कॉन्ट्रॅक्टदारांना काम रेल्वेचं चालू करून देऊ. तोपर्यंत आम्ही चालू करून देणार नाही, बंदच ठेवू. जेव्हा केव्हा चालू करायला येतील तेव्हा मी काम बंद करणार, ठेवणार नाही, चालू नाही करून देणार.